जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नुकतेच 10वी आणि 12वीचे निकाल जाहीर झाले. यामध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून भाजप प्रणित युनिक ग्रुपच्या वतीनं विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. युनिक ग्रुपचे संचालक व इतर मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आणि उपस्थित मान्यवरांचा युनिक ग्रुपचे संचालक सतीश सोनवणे यांच्या वतीनं शाल आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तसेच 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या 150 विद्यार्थ्यांना ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देऊन यावेळी सन्मानित करण्यात आलं.
भारतीय जनता पक्ष प्रणित युनिक ग्रुपतर्फे गेल्या 13 वर्षापासून 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ह्याच ठिकाणी या स्प्लेंडर हॉलला आयोजित केला जातो आहे. आणि आज आदरणीय प्राध्यापक अरुणजी पैठणकर सर, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे दोन्ही अध्यक्ष भावे सर आणि पांडे सर, त्यासोबत माझे सहकारी नगरसेवक आदरणीय श्यामजी बडोदे, परत विलास टिळे सर, या सर्वांनी विद्यार्थ्यांना अतिशय छान मार्गदर्शन केलं, शुभेच्छा दिल्या आणि आमच्या या 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यात एक प्रगतीची उत्तुंग झेप ते घेतील ही नक्कीच आशा वाटते. म्हणून त्यांच्या पाठीवर कुठेतरी कौतुकाची थाप म्हणून गेल्या 13 वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो आणि विद्यार्थ्यांसमवेतच पालकांसुद्धा आम्ही मनापासून कौतुक करतो की त्यांचा सुद्धा या यशात खूप मोठा वाटा असतो. धन्यवाद.
जनता पार्टी प्रणित युनिक ग्रुपचे संस्थापक आदरणीय सतीश बापू सोनवणे यांच्या माध्यमातून हा 13व्या वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुकाचा सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. त्यासाठी करिअर मार्गदर्शनसाठी प्राध्यापक अरुणजी पैठणकर या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय भावे सर, आदरणीय पांडे सर यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं. निश्चितच बापूंकडून हा जो उपक्रम राबवला जातो, या उपक्रमाच्या माध्यमातून या गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडते आणि त्यांना पुढच्या भविष्यासाठी निश्चितच प्रेरणा मिळते. मी बापूंना या उपक्रमासाठी बापूंचं तमाम इंदिरानगर वासियांच्या तर्फे, राजीवनगर वासियांतर्फे खूप खूप आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांचे गुणवंत विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आज युनिक ग्रुपतर्फे आणि बापूसाहेब सोनवणे यांच्या प्रेरणेने गुणवंत विद्यार्थ्यांचा, म्हणजेच 10वी आणि 12वीमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला. गेल्या 13 वर्षापासून हा समारंभ आयोजित केला जातो. यातून 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना जे प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते, त्यातून निश्चितच त्यांच्या भावी आयुष्यासाठी ते अधिक प्रयत्न करतात आणि भावी आयुष्यात ते अतिशय उज्ज्वल यश मिळवतात, सक्सेस होतात. यासाठी अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. आयोजकांना मी विशेष करून धन्यवाद देतो आणि समाजातील सर्व थरातील विद्यार्थी मित्रांनी जे यश मिळवलं त्याचं कौतुक या निमित्ताने केलं जातं. ही अतिशय विशेष बाब या ठिकाणी मी नोंदवतो.
दरम्यान या कार्यक्रमाला माजी नगरसेविका दीपाली कुलकर्णी, ॲडव्होकेट श्याम बडोदे, अरुण पैठणकर, वासुदेव पांडे, विजय भावे, प्रशांत जाधव, सुधाकर गायधनी, वेणू सोनवणे, अनिता सोनवणे, शैलेश कुलकर्णी, किशोर शिरसाट, अनिल जाचक, ऋषिकेश शिरसाट, रोहित परब, शिवाजी लोखंडे, महेंद्रसिंग राजपूत, योगेश जाधव, अनिकेत सोनवणे यांसह परिसरातील 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.